Welcome to Little Star. आज आपण काही मजेशीर गोष्टी ऐकणार आहे, ज्या ऐकताना तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. यामध्ये डास आहे, एक मूर्ख मुलगा आहे, शेतकरी आहे, सोनं आहे, माकड, गारूड, भरपूर काय काय आहे. आणि या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही हां. आता आपण पहिली गोष्ट ऐकूया, एक डास आणि एक मूर्ख मुलगा. एका गावात एक सुतार होता. तो खूप मेहनती होता बरं का. सुताराचं वय झालं होतं, म्हणजे आजोबा झाले होते ते आता. त्यांच्या डोक्यावरचे केस पण विरळ झाले होते, म्हणजेच काय, त्यांना टक्कल पडलं होतं. एके दिवशी एक डास त्यांच्या भोवती गुणगुणू लागतो. त्या सुताराचे टक्कल पाहून तो त्याच्या डोक्यावर बसतो आणि चावतो. सुतार त्याला हाताने झटकू लागतो, पण तो ऐकेल तर डास कसा? तुम्ही मारू शकता का डासाला, का पकडू शकता? डास पुन्हा पुन्हा त्या सुतार आजोबांच्या डोक्यावर बसू लागला आणि चावू लागला. आता मात्र ते आजोबा खूपच चिडले. त्यांनी एका मुलाला बोलवलं आणि सांगितलं, बाळा या डासाला मार रे, तो मला खूप त्रास देतोय. आता काय वेडा तो मुलगा, तो थोडासा अविचारी असतो. त्याने मागे बसलेली काठी घेतली आणि धाड करून तो डास बसल्यावर त्या आजोबांच्या डोक्यावर मारली. आणि काय झालं, तो डास उडून तर जातोच, पण ती काठी लागते आजोबांच्या डोक्याला आणि चांगला टिंगूळ येतो डोक्यावर. अशी ही गोष्ट एका अविचारी मुलाची. तर असं डास मारतात का काठीने कधी कुणाच्या डोक्यावर? आता ठरवा तुम्ही हा कसा डास मारायचा ते. आता आपली दुसरी गोष्ट आहे शेतकरी आणि सोनं. खूप वर्षापूर्वी एका गावात एक खूप श्रीमंत माणूस राहत होता. त्याच्याकडे खूप सोनं होतं. चोरांनी सोनं चोरी करू नये म्हणून त्याने शेतामध्ये खड्डा केला आणि त्यामध्ये सगळं सोनं पुरून ठेवलं. अनेक वर्ष जातात, तो श्रीमंत माणूस निधन पावतो. पुढे त्याचं शेत एक गरीब शेतकरी विकत घेतो. एकदा शेत जमीन नांगरत असताना शेतकऱ्याचा नांगर कशावर तरी आपटतो आणि एकदम खट असा मोठा आवाज होतो. शेतकऱ्याला वाटतं दगड लागला वाटतं, म्हणून तो अजून खोदू लागतो, खोदू लागतो आणि पाहतो तर काय, खूप सारं सोनं. त्याला एकदम आश्चर्य वाटतं.
शेतकरी ते सोनं घरी घेऊन जायचं ठरवतो. दिवसा सोने घरी नेताना कोणी पाहू नये या विचाराने तो रात्री न्यायचं ठरवतो. शेतकरी ठरल्याप्रमाणे रात्री येतो, सोनं बाहेर काढतो, एका गाठोड्यात गोळा करतो, ते उचलतो तर जाम जड असतं बाबा, त्याला ते पेलवतच नाही. ओढत फरफटत सगळा नेण्याचा तो प्रयत्न करतो, पण काही शक्यच होत नाही. तो बसून विचार करतो की आता हे सोनं न्यायचं कसं बाबा. मग तो ते सोनं चार भागात विभागतो. एका वेळी एक भाग असे करून चारही भाग सहजपणे नेता येतील असा तो विचार करतो आणि हळूहळू हळू करून ते सोनं घरी पोहोचतं करतो. आणि काय मग तो कालांतराने एक यशस्वी शेतकरी म्हणून त्याचं आयुष्य जगू लागतं. म्हणून असा विचार करायचा, आधीच्या गोष्टीतल्या मुलासारखं अविचारी वागायचं नाही. आता तिसरी गोष्ट आहे गारुडी आणि माकड. एका छोट्याशा गावात एक गारुडी राहत असतो. गारुडी म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? जे माकडांचे खेळ करून दाखवतात. आता त्यावर बहुत करून बंदीच आहे, त्यामुळे असे खेळ पाहायला मिळत नाहीत. तर असा एक गारुडी असतो आणि त्याच्याकडे काही साप आणि माकड असतात. तो गावोगावी जाऊन साप आणि माकडांचे वेगवेगळे खेळ करून दाखवत असतो. लोकांची करमणूक होत असते, पण त्या प्राण्यांच्या जीवावर त्याचे पोट चाललेले असते. असे असताना देखील तो गारुडी क्रूरपणे वागत असतो. माकडांकडून आणि सापांकडून फक्त खेळच करून घेत असे, त्यांना पोटभर खायलाच देत नसे. एक दिवस काहीच कारण नसताना गारुडी माकडाला खूप मारतो. मग ते माकड गारुड्याची नजर चुकून लांब पळून जाते. आता गारुड्याकडे फक्त सापच उरतात. गारुडी त्यांचे खेळ करू लागतो, पण लोकांना त्यांचे खेळ काय आवडेनासे होतात. मग लोक पण कमी येऊ लागतात. लोक कमी आले तर पैसे कमी मिळतात. मग गारुड्याला कळतं की लोकांना आपला खेळ माकड असल्यामुळे आवडायचे. मग तो गारुडी माकडाला शोधू लागतो. मग एक दिवस त्या गारुड्याला त्याचे माकड एका झाडावर बसलेले दिसते. गारुडी आपला रडत रडत त्याच्याकडे जातो आणि म्हणतो, अरे माझ्या प्रिय माकडा, मला तुझी खूप आठवण येते रे, चल ना चल ना घरी. माकड मात्र हुशार असते. माकड त्याला म्हणते, तुला माझी आठवण बिठवण काही येत नाही आहे, मला माहिती आहे, कारण तू जो खेळ करतोस तो आता लोकांना आवडत नाही, माझाच खेळ लोकांना आवडायचा, तू मला खूप त्रास दिलास, आता मी नाही येणार तुझ्याकडे. असे म्हणून माकड तिथून पळून जाते. आता गारुड्याला आपली चूक कळते आणि तो त्याच्याकडे असणाऱ्या प्राण्यांशी प्रेमाने वागायला सुरुवात करतो. कशा वाटल्या आजच्या गोष्टी? आता या गोष्टी आवडल्या असतील तर लेटेस्टला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.